श्री गोविंद प्रभू महाराज की जय. साऱ्या अनाथ लेकीसाठी झाला श्री प्रभू अवतार. साऱ्या अनाथ लेकीसाठी झाला श्री प्रभू अवतार. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. या अनाथ लेकीला जगी नव्हता आधार. श्री प्रभू रावळाने तोरी घेतला कैवार. आई बापाचे प्रेम दिले, दिला मायेचा आधार. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. श्री प्रभू रावळाची काय वर्णावी थोरवी. दिली मुक्यास बोलाया वाणी खरोखरी. केले सजीव बालका जीव पाहुनी अधिकार. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. करू जोडीन वंदन श्री प्रभूच्या चरणाला. विडा विनम्र भावान करू अर्पण देवाला. झाला विनम्र अर्जुन भाव त्याचाही उद्धार. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. धनी मला बी दाखवाना रुद्रपुराचं मंदिर. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.